पुसद मध्ये वसंतराव नाईक कृषी गौरव पुरस्कार 2025 सोहळा भव्य दिव्य उत्साहात, राज्यातील मान्यवर मंत्र्यांची प्रमुख उपस्थिती. दिनांक 18 ऑगस्ट रोजी स्वर्गीय वसंतराव नाईक साहेब स्मृती प्रतिष्ठान, पुसद यांच्या वतीने 46वा स्मृतिदिन आणि वसंतराव नाईक कृषी गौरव पुरस्कार 2025 तसेच पुसद तालुका शेतकरी सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री माननीय दत्तात्रय भरणे, मृदा व जलसंधारण मंत्री व यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजय राठोड तसेच आदिवासी विकास मंत्री माननीय डॉक्टर अशोक उईके यांची प्रमुख उपस्थिती लाभली. मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब उपराष्ट्रपतींच्या सेंड ऑफसाठी प्रोटोकॉलमुळे उपस्थित राहू शकले नाहीत. मात्र या सोहळ्यातील जनतेला मार्गदर्शन करण्यासाठी पुसदचे आमदार व राज्यमंत्री इंद्रनील नाईक साहेब यांनी आपल्या प्रभावी भाषणातून वसंतराव नाईक यांच्या कार्याची, त्यांच्या कृषी क्षेत्रातील योगदानाची आणि शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी त्यांनी दिलेल्या कीर्ती मार्गदर्शनाची उजळणी केली. या सोहळ्यात शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांना गौरविण्यात आले. तसेच वसंतराव नाईक यांची कार्यधारा नवनवीन पिढीपुढे आदर्श म्हणून सादर करण्यात आली. निष्कर्ष: पुसदच्या मातीशी घट्ट नाळ असलेल्या स्वर्गीय वसंतराव नाईक यांचे कार्य आणि शेतकऱ्यांच्या विकासासाठी त्यांनी दिलेले योगदान आजही जनतेला मार्गदर्शक आहे. त्यांचा स्मृतिदिन हा शेतकरी, समाज आणि राज्यासाठी प्रेरणादायी ठरत आहे. शोध सत्याचा, त्याला वास्तवाची धार. Maharashtra Police News 24.
यांचं उपराष्ट्रपती म्हणून त्यांची निवड म्हणजे उमेदवार म्हणून त्यांची निवड करण्यात आली आहे. आणि पदभार सोडल्यानंतर एक प्रोटोकॉल, एक नियम असा आहे की त्यांचा पदभार सोडताना त्यांना मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्रींनी त्यांना सेंड ऑफ द्यायचं आहे, सी ऑफ म्हणतो आपण. म्हणून माझा 11 वाजून 55 मिनिटाला रात्री सन्मान्य मुख्य प्रोटोकॉल काही नसतो, संविधानिक पदाचे काही संविधानिक नियम असतात, ते नियम आपण काही बदलू शकत नाही. तर त्यांच्या वतीने महायुतीचा एक मंत्री म्हणून मी आणि संजू भाऊ आम्ही आपल्या सर्वांना इथे दिलगिरी व्यक्त करतो. तसेच महाराष्ट्राचे कृषी मंत्री सन्मान्य दत्तात्रय भरणे साहेब ते पण येणार होते, पण ते पुण्याला होते. त्यांचं पुण्यावरून हेलिकॉप्टर हा नांदेड आणि संजू भाऊ हे सर्वांचे, आपल्या सर्वांना माहिती आहे की वसंतराव नाईक साहेबांवर प्रेम करणारे आहे. आणि त्यांना जेव्हा मी सांगितलं, त्यांना पण आज जायचं होतं, पण त्यांना सांगितलं तर आपल्याला अध्यक्ष रूपी ते लाभलेले आहे, त्यासाठी मी त्यांचा खूप खूप आभार व्यक्त करतो. इथे बिगन असं नाव होतं, तो नाव बदलून त्यांनी वर्षा.
नाव ठेवलं त्याचं एकमेव कारण म्हणजे पावसावर त्यांचं प्रेम. आज मी खात्रीने सांगू शकतो की आपण सर्व माझ्यासाठी नाही आलात इथे, आपण सर्व निलेदादासाठी पण नाही आलात, आता आपण सर्व इथे संजूभाऊसाठी पण नाही आलात, पण खात्रीने सांगतो आपण सर्व इथे स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांसाठी इथे आलात.